सुंदर व चमकदार घनदाट केसांसाठी पस्तीस सौंदर्य टिप्स. आपल्या सगळ्यांना वाटतं की आपले मुलायम, चमकदार आणि सुंदर केस पाहिजेत. तर आज मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे ज्यामुळे केस अगदी मुलायम, चमकदार आणि सुंदर होतील. चला तर पाहूया खास टिप्स. नंबर एक, केस धुताना नेहमी गरम पाण्याचा वापर टाळावा. त्याऐवजी तुम्ही थंड पाण्याने केस धुवा, ज्यामुळे केसाची त्वचा गुळगुळीत होते आणि केस अधिक चमकदार राहतात. नंबर दोन, केस गळती थांबवण्यासाठी तुमचा डाएट चांगला असला पाहिजे. त्यासाठी भरपूर दिवसभर पाणी प्या, प्रोटीनयुक्त अन्न खा, जसे की दूध, पनीर, मासे. नंबर तीन, केस धुतल्यानंतर ओल्या केसांना कधीही रगडून पुसू नका. केस ओले असताना केस कधीही कंगव्याने विंचरू नका. केस सुकल्यानंतरच त्यावर कंगवा फिरवा. टीप नंबर चार, केसांना नेहमी कोमट तेलानेच मसाज करा. मसाज करताना तेल डोक्याच्या पृष्ठभागावरच लावा, केसांवर नको. आणि तेल सामान्य तापमान किंवा जास्त गरम नसावे, ते कोमट असावे. टीप नंबर पाच, केसांची पूर्णपणे गळती थांबवायची असेल तर मोहरीच्या तेलाने मसाज करावा. यामुळे केसातील कोंडा तर कमी होतोच, शिवाय केस सॉफ्ट अधिक होतात. तसेच यामुळे केसाचा पोत देखील सुधारण्यास मदत होते. टीप नंबर सहा, केस गळती थांबवण्यासाठी तुम्ही कांद्याचा रस देखील लावू शकता. कांद्यात सल्फर असल्यामुळे त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन सुधारण्यास मदत होते. तेव्हा केस गळती कमी करण्यासाठी कांद्याचा रस अत्यंत प्रभावशील उपाय आहे. नंबर सात, नारळाचं तेल हे केसांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. त्यामुळे केसांची मुळे चांगली राहतात आणि केस गळण्याची समस्या देखील कायमची दूर होते. टीप नंबर आठ, केसांची वाढ लवकर होण्यासाठी आवळा खूपच प्रभावशील ठरतो. आवळ्याची पेस्ट तुम्ही टाळूला लावू शकता किंवा मेहंदीमध्ये आवळ्याची पेस्ट किंवा आवळ्याची पावडर केसांना लावल्याने केसांची वाढ लवकर होते. टीप नंबर नऊ, केसांसाठी मेहंदी ही महत्त्वाची भूमिका बजावते. मेहंदी ही केसांना नैसर्गिक चमक येते. त्याचप्रमाणे मेहंदी नैसर्गिक डाय म्हणून देखील वापरता येते. टीप नंबर दहा, केसांच्या गळतीवर उपाय म्हणून तुम्ही दोन चमचे आवळा पावडर, रिठा, शिकाकाई, मेथी, त्रिफळा चूर्ण आणि ब्राह्मी पावडर घेऊन त्यात दोन अंडी टाकावी. आता ही पेस्ट एकत्र करावी आणि हा पॅक केसांवर तीन तीस ते चाळीस मिनटं ठेवावा आणि नंतर केस थंड पाण्याने स्वच्छ धुवावे. नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. टीप नंबर अकरा, केस गळतीच्या उपचारासाठी मेथीसुद्धा अतिशय उपयुक्त आहे. त्यासाठी एक कप मेथीचे दाणे रात्रभर पाण्यात भिजत ठेवा. सकाळी भिजलेली मेथी वाटून त्याची पेस्ट तयार करा. आता ही तयार पेस्ट केसांना लावून चाळीस मिनिटांनी केस धुवा. हा उपाय महिन्यातून एकदा करावा, नक्की फरक जाणवतो.
टीप नंबर तेरा, ॲलोवेरा जेल लावल्यास केस गळती थांबू शकते. ॲलोवेरा जेल थेट स्कॅल्पवर लावून काही तास ठेवून नंतर कोमट पाण्याने केस धुवा. ही प्रक्रिया आठवड्यातून तुम्ही तीन ते चार वेळा नक्की करा, याने तुम्हाला नक्की फरक जाणवेल. टीप नंबर चौदा, आवळा व शिकाकाई लोखंडाच्या कढईत भिजत घाला. एक दिवसाने त्यातील बिया काढून हे वाटून घ्या आणि वाटलेल्या मिश्रणामध्ये दही आणि मेहंदी घाला. आता हे मिश्रण केसांना लावा. तीन ते चार तासांनी केस स्वच्छ थंड पाण्याने धुवा. याने केस चमकदार व मुलायम सिल्की तयार होतील. टीप नंबर पंधरा, कढीपत्ता हे केस गळणे थांबवतात आणि त्यांना मऊ आणि अधिक चमकदार बनवतात. त्यासाठी अर्धा कप खोबरेल तेलात कढीपत्ता तळून घ्या. कढीपत्ता चांगला तळला गेल्यानंतर हे तेल गाळून घ्या. आता या तेलाने दररोज केसांना मसाज करा आणि तासाभराने शॅम्पूने केस स्वच्छ धुवून घ्या. टीप नंबर सोळा, जास्वंद ही व्हिटॅमिन सीने समृद्ध आहे. यामध्ये केसांच्या मुळांना बळकट करण्याची क्षमता अधिक असते. जर आपण या जास्वंदीच्या तेलाने केसांना नियमितपणे मसाज केली तर केस गळण्याची समस्या कायमची नाहीशी होते आणि केस अधिक मजबूत होतात, तसेच नवीन केसही वाढतात. टीप नंबर सतरा, दोन व्हिटॅमिन ई कॅप्सूल, दोन चमचे कोरफडीचा गर, तर एक चमचे मोहरीचे तेल, एक ते दीड चमचा पाणी हे सर्व पदार्थ एकत्र मिक्स करा आणि केसांना तीस ते चाळीस मिनिटांसाठी लावा. नंतर शॅम्पूने केस धुवून टाका. हा हेअर मास्क साधारण आठवड्यातून दोन ते तीन वेळा लावा. यामुळे केस गळतीची समस्या कायमची दूर होते. टीप नंबर अठरा, आठवड्यातून किमान दोन वेळा आपण केस नियमितपणे आपले केस स्वच्छ धुतले पाहिजेत. यामुळे केस आणि स्काल्पमधली जमा होणारी घाण निघून जाते. जर आपले केस अधिक तेलकट असतील तर आपण दररोज केस धुतले पाहिजेत. केस गळती व केस कमकुवत होण्यासाठी हे सर्वात मोठे कारण म्हणजे कोंडा आहे. टीप नंबर एकोणीस, केस धुतल्यानंतर केसांना कंडिशनर जरूर लावा किंवा हेअर मास्क लावा. यामुळे केसांना आर्द्रता मिळते आणि केस अधिक मऊ आणि अधिक चमकदार बनतात. टीप नंबर वीस, नियमितपणे योगासने करा. शीर्षासन करा. शीर्षासनाने तुमच्या केसांना रक्तपुरवठा चांगला होतो. टीप नंबर एकवीस, तुमच्या केसांच्या प्रकारासाठी योग्य असलेला शॅम्पू वापरा. तसेच केसांच्या चमकदारपणासाठी व आर्द्रतेसाठी कंडिशनरचा जरूर वापर करा. नंबर बावीस, केसांचे पोषण होण्यासाठी नियमितपणे जवस खा. तसेच केसांमधून सतत हात फिरवू नये. केसांना नेहमी फणीने विसरले पाहिजे आणि केस धुण्यासाठी जास्त गरम पाणी वापरू नये. अशा प्रकारे केसांची योग्य प्रकारे काळजी घ्या. टीप नंबर तेवीस, मानसिक ताण कमी करण्यासाठी ध्यान, व्यायाम, पुरेशी झोप घ्या. यामुळे केस गळती कमी होते. टीप नंबर चोवीस, खोट्या जाहिरातांना बळी पडू नका. केसांसाठी चांगले प्रोडक्ट्स वापरा. बाबा रामदेव यांच्या म्हणण्यानुसार हाताचे नखे एकमेकांवर घासा. तसेच केस मजबूत करण्यासाठी टाळूला नियमितपणे मसाज करा. त्यासाठी खोबरेल तेल, आवळा तेल आणि ऑलिव्ह ऑइल यासारख्या नैसर्गिक तेलांचाच वापर करा.
टीप नंबर पंचवीस, कोरफडीचा गर केसांवर लावल्यास केस गळती थांबते आणि केस अधिक मऊ आणि मजबूत होतात. नंबर सव्वीस, आवळ्याची पावडर आणि लिंबाचा रस एकत्रित केसांना लावल्याने केस गळणे कमी होते आणि केसांना नैसर्गिक चमक येते. सत्तावीस, तांदळाचे पाणी केसांसाठी हे एक उत्तम उपाय आहे, ज्यामुळे केस अधिक मजबूत होतात. तसेच आहारात आवळा, संत्री आणि लिंबू यासारखी फळे आवर्जून खाल्ली पाहिजेत. याने केसांमध्ये नवीन जीवन येते आणि केसांच्या मुळांचे संरक्षण होते. नंबर अठ्ठावीस, सर्वात महत्त्वाचे म्हणजे केसांसाठी केमिकल ट्रीटमेंट्स पूर्णपणे टाळाव्यात. केसांसाठी वापरल्या जाणाऱ्या केमिकलयुक्त उत्पादनाचा वापर पूर्णपणे टाळावा, यामुळे केसांची हानी होऊ शकते. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.